सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि मित्र पक्षांनी प्रस्थापित पक्षांच्या समोर तगडं आव्हान निर्माण केलेलं आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत राष्ट्रीय समाज पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री बंडू डोंबाळे सर यांच्याकडून. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्षानं या निवडणुकीमध्ये आघाडी केलेली आहे? राष्ट्रीय समाज पक्षाचे जे नैसर्गिक मित्र आहेत ते कोण कोण आहेत? तुम्ही एकत्रितरित्या सामोरं जाताय निवडणुकीला.
सांगली मिरज कुपवाड शहर पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी आम्ही आमचे जे नैसर्गिक आणि आम्ही समविचार पक्षाशी आमची आघाडी झालेली आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, त्यानंतर जनता दल सेक्युलर, बहुजन राजकीय आघाडी, OBC बहुजन पार्टी, त्यानंतर बसपा असेल, बहुजन मुक्ती पार्टी असेल आणि काय अशा आघाड्या आहेत ज्या आमच्या समविचारी आहेत, अशा लोकांना एकत्र करून आम्ही एक या शहरासाठी चांगला सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. कोणत्या बेसवरती ही आघाडी करण्यात आलेली आहे? विचारधारेच्या बेसवरती, सत्तेसाठी या सत्यासाठी?
नाही, ही मूळतः ही जी आघाडी केलेली आहे, पहिल्यांदा आम्हाला सांगली, मिरज आणि कुपवाड या शहरांचा विकास आणि या शहरांचे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला समोर ठेवून सामान्यातला सामान्य माणूस जर सभागृहात गेला तर या प्रश्नाला वाचा फोडू शकतो आणि सामान्याला उमेदवारी आणि सामान्याला संधी हे या इकडचे हे वंचित उपेक्षित लोकांचं भागीदारी मिळवणारे जे पक्ष आहेत हे पक्षच लोकांना त्या संधी देऊ शकतात. या गोष्टीचा बेस आणि आमचे विचार या गोष्टीला आम्ही एकत्रित घेऊन ह्या प्रस्थापित लोकांना कुठेतरी बगल देऊन सामान्य लोकांचा आवाज सभागृहामध्ये पोचावा हा विषय आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही मूलतः ही आघाडी केलेली आहे.
बंडू डोंबाळे सरांनी सांगितलेलं आहे की कॉमन इंटरेस्ट आणि कॉमन इंटरेस्ट तो देखील विचारधारेसंदर्भातला, आणि या सर्व मित्र पक्षांची एक विचारधारा आहे, ती म्हणजे शिवशंभू फुले शाहू आंबेडकर होळकर ही विचारधारा आहे. आणि त्यामुळं हे सगळे जे मित्र आहेत हे नैसर्गिक मित्र आहेत आणि ते एकत्रित आलेले आहेत. त्यामुळं या सर्व पक्षांची, घटक पक्षांची ताकद जी आहे ती या ठिकाणी वाढलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचं देखील या लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती वारं आपल्याला बघायला मिळते. राष्ट्रीय समाज पक्षानं देखील यापूर्वी या सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी लढवलेली आहे. त्याचा काय फायदा होणार आहे का या निवडणुकीमध्ये?
नाही नाही, याचा फायदा आम्हाला 100% होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचं पण जे चळवळीतलं मुवमेंटमधलं मतदान आहे त्यांना मानणारा वर्ग आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग आहे, त्यांच्या नावावरती त्यांच्या विचारावरती मतदान देणारा वर्ग आहे आणि माननीय महादेवजी जानकर एक असं नेतृत्व आहे जे गल्ली बोळातील इथल्या अनेक लोकांना ज्यावेळेला आम्ही फिरतोय त्यावेळेला ती लोक सांगतात की जानकर साहेब आमच्या घरी बसून चहा पिऊन गेलेले आहे. म्हणजे घराघरामध्ये पोचलेला माणूस आहे आणि त्या दोन चेहऱ्यांचा आमच्यासाठी नक्की फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही 100% या वेळेला वंचित आघाडी असू द्या, रासप असू द्या, यांचं खातं आम्ही सांगली महानगरपालिकेमध्ये खोलणार आहे आणि उद्याचा महापौर या दोन पक्षांना विचारल्याशिवाय होणार नाही, एवढी व्यवस्था आम्ही या शहरात निवडणुकीत केलेली आहे.
डोंबाळे सरांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे, कारण आता 2026 साल सुरू आहे आणि बरोबर 20 वर्षापूर्वी म्हणजे 2006ला सांगली लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यावेळेस त्यांनी लक्षवेधी मतं मिळवली होती. म्हणजे त्यांना मानणारा वर्ग, त्यांना मानणारा मतदार या लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सन्माननीय श्री प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी एक उमेदवार उभा केला होता. त्याला जवळपास 3.25 लाखाहून अधिक मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळं हे पक्ष जे आहेत ते इथल्या मातीतले आहेत, ते उपरे नाही आहेत आणि त्यामुळे या पक्षांचा जनाधार जो आहे तो या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळतोय. सांगली, मिरज, कुपवाड शहरामध्ये असलेली जे बहुजन समाजाची मतं आहेत, विशेषतः धनगर, ओबीसी, बहुजन समाजाची मतं जी आहेत, ही मतं या पक्षाची मतं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण हे या पक्षाचे नैसर्गिक मतदार आहेत आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब आणि प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवरती प्रेम करणारे हे सगळे लोक आहेत. त्यामुळं निश्चितपणे बंडू डोंबाळे सर म्हणतात तशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय समाज पक्षाचं वंचित बहुजन आघाडीचं खातं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उघडलेलं पाहायला मिळेल. पण एक सगळ्यांच्या मनामध्ये असलेला प्रश्न म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष आणि काँग्रेस पक्षाची तर युती झालेली, आघाडी झालेली आहे, मग सांगलीमध्ये रासपला किंवा वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसने किती जागा सोडल्या हे जाणून घेणं देखील महत्वाचं आहे ना. का सोडल्याच नाहीत आणि जर सोडल्या नसेल तर का सोडल्या नाहीत ते देखील आपण त्यांना विचारू. सर, तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहेत, काय सांगाल या संदर्भात?
नाही, राज्य लेवलला महाराष्ट्रभर राष्ट्रीय समाज पक्ष असू द्या, वंचित बहुजन आघाडी असू द्या आणि काँग्रेस असू द्या, उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र लढत आहे आणि आमची अशी अलायन्स महाराष्ट्रभर आहे, परंतु आम्ही इथल्या खासदाराकडे, काँग्रेसकडे आमचा प्रस्ताव घेऊन गेलो होतो. आम्हाला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भांडण लावायचं, धर्माधर्मामध्ये विष पेरायचं, अनेक गुंडाला एकत्र घरायचं, आज पुण्यासारख्या ठिकाणी गेलं तर अजितदादा आणि भारतीय जनता पार्टी वर महाराष्ट्रात एका जागी आहे, पण आज तिथे एकमेकावरती नुसती चिखलफेक करायची, म्हणजे लोकांना नुसतं भुलवायचं आणि भारतीय जनता पार्टीनं जी महाराष्ट्रामध्ये दहशत चालू केलेली आहे ती मोडायची, यासाठी आम्ही काँग्रेस बरोबर जायला तयार होतो. आणि इथं पण आम्हाला तसा प्रस्ताव होतोय त्यांना थांबवण्यासाठी, परंतु इथल्या खासदारांनी त्यामध्ये इंटरेस्ट दाखवला नाही. इथल्या खासदाराला फक्त फोटो चालतात, इथल्या खासदाराला त्यांच्या सभेला भाषणं चालतात आणि काँग्रेस जिथं अडचणीत यायला लागले तिथं रासप वंचित चालते, पण जरा त्यांचं जिथं पाय टेकतंय म्हटलं का त्यांना त्यांची गरज लागली नाही, म्हणून त्यांनी आम्हाला आम्ही प्रस्ताव दिला होता, 10 ते 11 जागेंचा प्रस्ताव दिला होता, परंतु आम्हाला त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे आम्ही या ठिकाणी वंचित आणि रासप आम्ही स्वतःच्या ताकदीवरती स्वबळावरती आम्ही या निवडणुकीला समोर जातोय. त्यांनी खासदार होताना वंचितनं त्यांना मदत केली होती, त्यावेळेला वंचितची माणसं त्यांना चालली, त्यावेळेला मतं चालली, पण त्यांनी वंचितला सुद्धा अशा पद्धतीनं शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला जागा वाटपाच्या विषयावरती नुसतं खेळवत सोडलं. त्यामुळं अनेक उमेदवार अनेक प्रभागामध्ये अजून आमचे उमेदवार झाले असते, पण त्यांच्या या गोष्टीमुळे आमचे काही उमेदवार ऐन वेळेला वेळ कमी पडला आणि अनेक वार्डामध्ये आमचे उमेदवार अपक्ष किंवा थांबले, उमेदवारी भरली नाही. पण आम्ही या वेळेला काँग्रेसनं आम्हाला असं केलं नाही, पण आमची इच्छा होती, पण त्यांनी तशा पद्धतीचा प्रतिसाद दाखवला नाही, म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावरती इथं जातोय निवडणुकीला समोर.
बंडू डोंबाळे यांनी शहर काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीवरती हल्लाबोल केलेला आहे. खासदार जे आहेत या जिल्ह्याचे, या लोकसभा मतदारसंघाचे, त्यांना वंचित बहुजन आघाडीची मतं चालतात, राष्ट्रीय समाज पक्षाची मतं चालतात, मात्र त्यांचे उमेदवार चालत नाहीत. हे एक न कळणारं कोड आहे आणि याचा विचार देखील सर्वसामान्य मतदारांनी केला पाहिजे असं बंडू डोंबाळे सरांचं या ठिकाणी म्हणणं आहे. सर, तुम्ही आता या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे मांडले किंवा तुमचं व्हिजन आणि मिशन काय आहे?
नाही, आता मी या ठिकाणी आम्ही प्रचार करत असताना प्रत्येक वार्डात फिरतोय. 75 वर्षानंतर अमोलजी इथं गटार, वीज आणि रस्ते या प्रश्नावरती निवडणूक होते. या गोष्टीचा फार मोठा पश्चाताप मला होतोय, या गोष्टीचा त्रास, एक दुःख वाटतंय की 75 वर्षानंतर अजून गटार, ड्रेनेज, लाईट याच्यावरतीच निवडणूक होते. म्हणून आमचं विजन आहे ते विजन आहे. आज अनेक प्रभागामध्ये गेलो तर महानगरपालिकेच्या शाळा पडलेत. आम्हाला जसं आप जे आम आदमी पार्टीनं आज दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मॉडेल स्कूल उभा केले, तसं प्रत्येक प्रभागामध्ये आम्हाला तसली स्कूल उभा करायचे. महानगरपालिकेचे दवाखाने बंद पडले, तिथे डॉक्टर आहेत, ते उभा करायचं आहे आम्हाला. प्रत्येक 1000 लोकसंख्येमागे अंगणवाडी पाहिजे, कुठेही सुद्धा अंगणवाडी नाही, आम्हाला ते करायचं आहे. आज समतानगर सारख्या ठिकाणी आम्ही गेलो तर ड्रेनेजचं पाणी आज माणसाच्या घरामध्ये शिरलंय, ड्रेनेजचं पाणी नाही, शाळा नाही, उद्यानं व्यवस्थित नाही. आज अनेक सार्वजनिक ठिकाणी गेलं तर एखाद्या महिलेला शौचालयाची व्यवस्था म्हटलं तर तिथं त्याच्यासाठी कुठेही व्यवस्था नाही. त्याच्यामुळे अनेक समस्या त्या महिलांना भेडसावत आहेत.
आज तुम्हाला सांगतो, 1 तारखेपासून 10 तारखेमध्ये सांगलीमध्ये 3 खून झाले, 3 मर्डर.
बरोबर.
आज एवढी इथं प्रशासकीय व्यवस्था या ठिकाणी बिघडलेली आहे, त्यामुळं हे गुन्हेगारी सगळं क्राईम रेट वाढलाय सांगलीचा.
क्राईम रेट वाढलाय,
गुन्हेगारीकडे अनेक तरुण वळायला लागलेत आणि याला एकमेव की व्यवस्थित रोजगार नाही, शिक्षणाची व्यवस्था नाही, वैचारिक बैठकी नाहीत आणि अशामुळं गुन्हेगारी हे आयडॉल बना लागलेत
गुन्हेगार आयडॉल बनला. बरोबर.
युवकांच्या पुढचे. या सगळ्या गोष्टींच्या विजनला घेऊन आम्ही समोर जातो आहे. वार्डामध्ये उमेदवार कोण दिलेले आहेत? जुगार करणारे, जुगार चालवणारे, मटका चालवणारे, वाळू वडणारे, टेंडरवाले अशीच माणसं दिलेली.
बरोबर.
पण आमचे उमेदवार आहेत लोकांमध्ये जाऊन ज्यांनी 7-8, 8-8, 10 वर्ष कोर्टाच्या काळात इतर काळामध्ये काम केलं, असे माझे उमेदवार आहेत.
बरोबर.
म्हणून अशा सांगलीमधल्या अनेक विषयांना आम्ही समोर घेऊन, विजन घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर जातोय.
निश्चितच. म्हणजे आमच्याकडे कोणी खान माफिया, भूमाफिया, लँड माफिया, तेल माफिया, मटका किंग, गुटखा किंग, चटका किंग नाहीये, कोणी पार्लरवाला, कोणी लॉटरीवाला नाहीये. आमच्याकडे जे उमेदवार आहेत ते सगळे स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आहेत, जे सुशिक्षित आहेत, जे तरुण आहेत, कर्तबगार आहेत, असं डोंबाळे सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला विचारल्याशिवाय, म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्षाला विचारल्याशिवाय महापौर बनणार नाही, असा त्यांनी दावा या ठिकाणी केलाय. सर, दुसऱ्या बाजूला ही जी प्रस्थापित व्यवस्था आहे, या प्रस्थापित व्यवस्थेनं आणि प्रस्थापित राजकीय पक्षांनी राजकारणाची जी खिचडी केलेली आहे त्या संदर्भात काय सांगाल? कोण कुठल्या पक्षात आहे तेच कळायला तयार नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मात्र अगदी स्पष्टपणे भूमिका घेताय.
नाही नाही अमोलजी, खूप भयानक अवस्था आहे. तुम्ही सांगली शहरामध्ये अभ्यास करा. आता काय काय ठिकाणी अशी परिस्थिती झाली की शरद पवारांची जे राष्ट्रवादी आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर ऍडजस्टमेंट केले, समोरासमोर उमेदवार दिले नाही. काही ठिकाणी काँग्रेसनं अजितदादाच्या गटाबरोबर ऍडजस्टमेंट केले, तिथं काँग्रेसचेच उमेदवार दिले नाहीत. काही ठिकाणी शिंदेची शिवसेना त्यांच्याबरोबर ही ऍडजस्टमेंट करते. म्हणजे नेमकं कोण कुणाबरोबर आहे अजून मतदारांना कळलं नाही.
भाजप आणि MIM ची पण युती आहे.
युती आहे. मग अशा पद्धतीचं नेमकं कोण कुणाबरोबर आहे कळत नाही. वर सत्तेमध्ये एकाच ठिकाणी बसायचा, मलिदा खायचा, इथं या ठिकाणी लोकांना बोलवायचं, स्टेजवरनं शिव्या द्यायचं, पण या ठिकाणी महापौर ठरवताना, सत्ता ठरवताना ही कोण कुणाबरोबर जाईल सांगता येत नाही. म्हणून या सुज्ञ मतदारांना आम्ही एक पर्याय द्यायचं, एक करायचं. आणि खिचडी झालेली आहे. पैशाच्या जीवावरती कोण 5 कोटी, कोण 10 कोटी आणि कोटी कुठून आलेले आहेत. त्या वॉर्डामध्ये गेलं तर रस्ता नाही, टेंडरमध्ये निम्मा रस्ता करायचा, निम्मे पैसे खायचे. अशा पद्धतीने टेंडर गोळा करून गुन्हेगारी वाढवून शहरांचा शोषण करून पिळून जे पैसे कमवलेत तेच पैसे लोकांमध्ये वाटायचे. 8-8 अक्षरशः काय लोक रडली.
बरोबर.
भाजपच्या एका उमेदवारांना आमदाराच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन केलं ज्या माणसानं 5 वर्ष काम केलं त्याला तिकीट नाही. अशा अनेक ठिकाणी परिस्थिती झाली की 8-8, 10-10 वर्ष या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काम केलं, पण उमेदवारी दिली जो पैसे 5, 10, 20 कोटी या वॉर्डामध्ये ओतू शकतोय अशा पैसेवाल्याच लोकांना फक्त उमेदवारी दिली. ज्या लोकांच्या घराला गेट आहे, एखादा सामान्य माणूस जायचं म्हटलं तर तिथं पहिल्यांदा कुत्र्याला बघायला लागतं, कुत्रं नसलं का आणून विचारून आज जावं लागतं, म्हणजे उमेदवाराला साधा सामान्य माणूस भेटू शकत नाही, अशी माणसं दिली ज्यामुळे इथं लोकांचं शोषण होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, तुमच्याकडे पैसे नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती लक्ष्मी दर्शन होणार आहे मतदारांसाठी.
नाही, आमच्याकडे पैसे नाहीत, पण आम्ही विचाराला घेऊन चाललेलो आहे. आम्ही घराघरात पोचतोय, घराघरात परिस्थिती सांगतोय आणि सर्वसामान्य लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. कालचीच घटना तुम्हाला मिरजेमध्ये सांगितलं, सर्व ख्रिश्चन धर्मीय लोकांनी एक रॅली काढली आणि मिशन चौकामध्ये जाहीररित्या तिथं 500 लोक ख्रिश्चन धर्मीयाची संस्थेचे होते आणि त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचा जाहीर आभार व्यक्त केलं की ख्रिश्चन धर्मीय 2 लोकांना आम्ही उमेदवारी मिरजेतून दिले, कारण त्यांची अपेक्षा होती की या प्रस्थापित पक्षाने आमची एवढी संख्या एक उमेदवार द्यावा, कोणीही उमेदवार दिला नाही, पण आम्ही त्या ठिकाणी 2 उमेदवाराला संधी दिली म्हणून त्यांनी या सांगली आणि मिरज कुपवाड महानगरपालिकेत आपल्या सर्व उमेदवारांना त्यांनी एक एकदम सर्व ठिकाणी एकत्रित देऊन प्रेस देऊन आपल्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलाय. म्हणजे असं आम्ही एक सोशल कॉम्बिनेशन, धर्मियांचं कॉम्बिनेशन, एकीकडे भाजप खून करा म्हणतोय ख्रिश्चन धर्मियांचा गुरूंचा आणि एकीकडे आम्ही या सर्व धर्माला एकत्रित घेऊन लोकांसमोर जातोय.
निश्चितच अतिशय चांगली गोष्ट आहे. तर हे होते सन्माननीय बंडू डोंबाळे सर आणि यांनी सांगितलंय कशा पद्धतीनं या ठिकाणी आघाडी करण्यात आलेली आहे आणि त्याला जनतेचा वाढता पाठिंबा मिळतोय, प्रतिसाद मिळतोय. माननीय महादेवरावजी जानकर साहेब म्हणतात की जाती जातींची युती करू आणि राजकारणाची शेती करू, उपेक्षितांना अपेक्षित घेऊन जाणं हाच माझा धर्म आहे आणि जे अशक्य आहे ते शक्य करणं ही माझी जबाबदारी, ते माझं कर्तव्य आहे. आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या विचारांची मोहीम जशी कार्यकर्त्यांना पडलंय अगदी त्याच पद्धतीनं इथल्या मतदारांना देखील पडलंय. दुसऱ्या बाजूला आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे देखील या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर वाद मांडत असताना त्यांच्या विचारधारेमध्ये आपल्याला संवैधानिक मूल्य बघायला मिळतात, मानवी मूल्य बघायला मिळतात. त्यामुळं ही लढाई जी आहे ही केवळ सत्तेसाठी चाललेली लढाई नसून सत्यासाठी चाललेली लढाई आहे. शेवटचा माणूस सुखी करण्यासाठी चाललेली लढाई आहे, लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी चाललेली ही लढाई आहे. आणि म्हणून बंडू डोंबाळे सर म्हणतात की त्यामुळं आम्हाला सर्व जनतेचा अतिशय मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळत आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेमध्ये जाणार आहोत आणि आम्हाला विचारल्याशिवाय इथला महापौर बनणार नाही. पाहूयात 15 तारखेला काय होते ते, तोपर्यंत मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.